नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका. माझ्या या चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाळी येण्याआधी प्रचंड चिडचिड, राग, नैराश्य, पोट दुखतंय, अंग दुखतंय, काहीच करावंसं वाटत नाहीये, हे सगळं होत आहे ना, तर यालाच म्हणतात PMS. PMS म्हणजे प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम. पाळी येण्याआधी ही लक्षणं आहेत जी आपल्याला होत असतात. याचा चढ उतार असतो. प्रचंड प्रमाणात होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कधी कधी ते मॅनेजेबलही असू शकतं. तर PMS कशामुळे होतो आणि यामध्ये काय होते? तर यामध्ये पोटदुखी असते, अंगदुखी असते, कंबर, पायांमध्ये, मांड्यांमध्ये वेदना असतात, प्रचंड चिडचिडे, राग राग येणं, हे सर्व होत असतं. मध्येच भांडतो, मध्येच रडायलाही येत असतं. हे सगळे प्रकार PMSमध्ये होत असतात. PMS होऊ नये किंवा PMSमध्ये आपल्याला मॅनेज कसे करायचे आहे, तर सर्वप्रथम नेहमीच सांगत असते तो म्हणजे रेग्युलर व्यायाम. व्यायाम आपल्या शरीरासाठी खूप गरजेचा आहे. व्यायाम आणि योग्य आहार. आहारामध्ये तुम्ही पालेभाज्या, कडधान्य, नाचणी, ज्वारी, मूग डाळ, प्रथिने, त्याचसोबत पिंक खजूर यांचा समावेश करून घ्यावा. फळं दररोज थोडी तरी खावी. ज्यांना शक्य आहे त्यांनी फळांचं सेवन आपल्या आहारात करावा. PMS कशामुळे होतो? तर इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टरॉन यांच्या चढउतारामुळे. आपल्या शरीरातील सेरेटोनची पातळी कमी झाल्यास आपल्याला नैराश्य येते आणि चॉकलेट खावंसं वाटतं, ज्यामुळे आपल्याला आपले मूड्स बरे होण्यास मदत करू शकतात. मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B6 यांची कमतरता, हिमोग्लोबिनची कमतरता, अयोग्य आहार, कमी झोप, झोपच न मिळणे किंवा ही सगळ्यामुळे PMS होण्याची शक्यता असते. आपण आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या होणाऱ्या मूड स्विंग्सकडे, आपल्या होणाऱ्या वेदनेकडे जरा दुर्लक्ष करतो आणि या दुर्लक्षपणामुळे आपल्याला असणारी छोटेसे आजार हा मोठ्या स्वरूपात रूप घेऊ लागतात. तर कोणतेही छोटेही कारण, छोटेही आजार आपण दुर्लक्ष नको करूया आणि याकडे व्यवस्थित लक्ष देऊन व्यवस्थित आपल्या शरीराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. PMS हा आपण हँडल करू शकतो, PMS आपण मॅनेज करू शकतो, पण याकडे दुर्लक्ष केलात आणि ह्याचा प्रचंड वाढ झाल्यास, म्हणजे तुमच्या चिडचिडेपणात, तुमच्या वेदनेत प्रचंड वाढ होत असेल तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. योग्य उपचाराने आणि योग्य मार्गदर्शनाने तुमचा PMS कंट्रोलमध्ये येऊ शकतो. PMS दोन प्रकारामध्ये मोडतात, एक प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम आणि एक post menstrual syndrome. Premenstrual syndrome म्हणजे मासिक पाळीपूर्वी येणारे चिन्ह आणि पोस्ट मेन्स्ट्रुअल सिंड्रोम म्हणजे मासिक पाळी नंतर येणारी दिसणारी चिन्ह. दोन्ही समान असतात. चिडचिडेपणा, राग थोड्याशा वरखाली असू शकतात. काही जणांना दोन्ही असतात, काही जणांना पिरियड्स नंतर वेदना, चिडचिडेपणा, मूड स्विंग्स या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. या सर्वांना जर तुम्हाला टॅकल करायचं आहे तर तुमच्या शरीराकडे आणि तुमच्या मनाकडे योग्य लक्ष देणं गरजेचं आहे. तुमचे होणारे हार्मोनमधील बदल हे अति खाण्याच्या सवयी बदललेल्या या सगळ्यांमुळे होत आहे. तर आपण याकडे लक्ष देऊ आणि स्वतःची योग्य काळजी घेऊ. धन्यवाद.